नमस्कार, मातोश्री अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आज आपण MPSC combine पूर्व परीक्षा 2023 इलाज संयुक्त पूर्व परीक्षा 2023 यामधील अंकगणित या विषयाचं आपण विश्लेषण पाहणार आहोत. पहा, एका दुकानदाराने 15 शर्ट 2340 रुपयांना विकल्यास त्याला 60 रुपये तोटा होतो, तर प्रत्येक शर्टची किंमत किती? पहा, हे 15 शर्ट आहेत, किती रुपयाला विकलेत? 2340 रुपयाला. त्यामुळं काय होतो, 60 रुपये तोटा होतो. मग खरेदी किंमत किती असेल? पहा, ही खरेदी किंमत किती? 2340 अधिक 60 म्हणजे 2400 रुपये खरेदी किंमत असेल. त्यानंतर काय, प्रत्येक शर्टची किंमत विचारली किंवा एक शर्ट किती आहे, 2400 भागिले 15 बरोबर 15 एक 15 90 झाले, 15 सखी 90 म्हणजे 160 रुपये प्रत्येक शर्टची किंमत किंवा एका शर्टची किंमत किती येईल, 160 रुपये. पर्याय क्रमांक 2. त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न सरासरीचा आहे. 3 व्यक्तीच्या आजच्या वयाची बेरीज 72 वर्ष आहे. 7 वर्षापूर्वी त्यांच्या वयाचे गुणोत्तर 4 6 7 असे होते, तर त्यांच्या आजचे वय काढा. पहा, 7 वर्षापूर्वी काय होते त्यांचं वय, गुणोत्तर 4 6 7 होते. तर अशा वेळी काय करणार आपण, पर्यायातून जाणार. प्रत्येक पर्यायातून 7 वर्षापूर्वीचं वयाचं गुणोत्तर दिलंय, त्यामुळे प्रत्येक पर्यायातून 7 वजा केल्यानंतर ह्या गुणोत्तराने त्याला भाग गेला पाहिजे. जर भाग जात असेल तर ते आपण पर्यायाचं उत्तर मानू आणि पुढचं काउंटिंग करत राहू. पहा, 1 नंबर पहा, 20 मधून 7 गेले, 13 राहिले. ह्या 13ला 4ने भाग जातो का? या 4ने भाग जात नाही, म्हणजे 1 नंबरचा पर्याय गेला. 2 नंबरमधून पहा, 22 वजा 7 किती आले, 15. ह्या 15ला 4ने भाग जातो का? 1 नंबरच्या ह्या 4ने भाग जात नाही, त्यामुळं हे पण पर्याय गेला. त्यानंतर पहा 4 नंबरचा पर्याय, ह्या 17मधून 7 गेले, 10 राहिले. ह्या 10ला ह्या 4ने भाग गेला जात नाही, त्यामुळे हे बी पर्यायात उत्तर नाही. मग ऑफकोर्स काय होईल, ह्या पर्यायाचं उत्तर का, सॉरी या प्रश्नाचं उत्तर काय येईल, पर्याय क्रमांक 3. पहा आपण पाहू, 19, 25 आणि हे 28, यामधून 7 प्रत्येकातून वजा केले. पहा, 19 मधून 7 गेले, 12 राहिले, 25 मधून 7 गेले, 18 राहिले आणि 28 मधून 7 गेले, 21 राहिले. आणि या तिन्हीला आपण या 12ला 4ने भाग जातो, या 18ला 6ने भाग जातो आणि ह्या 21ला 7ने भाग जातो. त्याच्यामुळे एक यांचं पर्याय योग्य पर्याय काय, 19, 25 आणि 28 हे आजचे वय. आणि यांची समध्याची बेरीज केली तर 72 येणारच आहे. ह्या चारही पर्यायात 72 ही पर्यायाची बेरीजच येणार आहे. त्यामुळं योग्य उत्तर काय असेल, 3 नंबरचं.
त्याच्यानंतर पहा पुढचा प्रश्न आहे, एका माणसाने दसादशे 12% सरळ व्याजाने कर्ज घेतले. 3 वर्षानंतर त्याने त्याचे 5400 सरळ व्याज फेडले किंवा त्याने 5400 सरळ व्याज दिले, तर कर्जाची रक्कम विचारली. पहा इथं P गुणिले N गुणिले R भागिले 100 असं. पहा P म्हणजे काय, X मानू आपण, X गुणिले N म्हणजे 3 वर्ष आणि रेट काय आहे 12% भागिले 100. सरळ व्याज किती दिले 5400. पहा मग काय होईल, एक्स गुणिले 3 गुणिले 12 बरोबर 5400, हे 100 पुढं गुणिले होतील. मग इथं काय राहील, एक्स बरोबर 5400 गुणिले 100 भागिले हे 3 गुणिले 12. पहा सहावी दुने 12, सहावी नऊ 54, म्हणजे इथं 900 झाले. 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे इथं काय झाले हे 300 झाले. मग काय 300 गुणिले 100 भागिले 2 बे 50, म्हणजे 300 गुणिले 50 बरोबर किती 15,000. याचं योग्य उत्तर काय येईल पर्याय क्रमांक 3. सरळ व्याज किती ती रक्कम किती असेल सरळ व्याजाची, रक्कम असेल 15,000. किती 15,000. पहा पुढचा काय, एका 16,000 रुपये किमतीच्या यंत्राची किंमत दरवर्षी 5% कमी होते, तर 2 वर्षानंतरची किंमत किती? पहा प्रत्येक वर्षी 5% कमी होती, तिची किंमत किती आहे पहा काय आहे 16,000 रुपये किंमत आहे, दरवर्षी किती 5% कमी झाली म्हणजे 95/100 गुणिले 95/100. पहा 5 दुने 10, 5 1 5, 5 9 45, म्हणजे 19/20 असं लिहिता येईल. 16,000 गुणिले 19/20 गुणिले 19/20, 1 0 गेला, 1 0 गेला, 1 0 गेला, 1 0 गेला, बे एक बे, बे आठी 16 म्हणजे 80 झाले, बे एक बे, बे चोक 8 म्हणजे 40 राहिले. काय राहिलं 40 गुणिले 19 गुणिले 19, 19चा वर्ग किती आहे 361 गुणिले 40. बा 4 1 4, 4 सख 24, हात 4 2, 4 त्रिक 12 2 14 आणि 0 म्हणजे किती 14,440. पर्याय क्रमांक किती 3. त्याच्या पुढचं पहा काय आगगाडीचे प्रवास भाडे 20% वाढले, पुन्हा सलग 2 महिन्यानंतर 10% व 25% वाढवले, तर सुरुवातीचा प्रवास भाड्यात एकूण किती टक्क्यांनी वाढ झाली? पहा, सुरुवातीचं भाडं दिलं आपल्याला, इथं किमतीत दिलेलं नाही, त्यामुळे आपण काय करणार, त्याला 100 मानू. काय म्हणायचं? 100 म्हणायचं. मग किती? 100 गुणिले पहिल्यांदा काय झालंय, 20% वाढलंय, म्हणजे 120 छेद 100 गुणिले परत काय झालंय, 10% वाढ झालंय, 110 छेद 100. आणि परत आपण 25% वाढलंय, म्हणजे 125 छेद 100. एक बा 25 एक 25, 25 चोक 100, 25 पाचे 125. पहा, हे शून्य गेला, हे शून्य गेला, हे शून्य गेला, हे शून्य गेला, हे 100 गेले, हे 100 गेले, काय राहिलं? 12 गुणिले 11 गुणिले 5 छेद 4, 4 1 4, 4 त्रिक 12. परत काय राहिलं? 3 गुणिले 11 गुणिले 5. पहा, 11 त्रिक 33 गुणिले 5, 33 5 165. मग आपली सुरुवातीची आपण मूळ किंमत किती मानलेली आहे? 100 रुपये. मग या 165 मधून 100 गेले तर राहिले किती? 65%. आणि काय आहे? वाढ आहे. एकूण वाढ किती झाली एवढ्या 3-4 वेळेस वाढ करून 65%, म्हणजे पर्याय क्रमांक किती? 1 नंबरचा. पहा पुढचं सरासरीचा प्रश्न आहे. एक फलंदाज 19व्या डावात 98 धावा करतो, त्यामुळे त्याची सरासरी 4ने वाढते. कितने वाढते? 4ने वाढते. तर 19व्या डावानंतर त्याची सरासरी किती असेल? पहा काय, 19व्या डावात त्यांनी काहीतरी धावा केल्या एक्स, त्याच्यामुळे किती वाढलंय? 4ने वाढलंय, म्हणजे 19 चोक 76. आणि टोटल धावा किती केल्या त्यांनी, सॉरी त्यांनी 19व्या डावानंतर समजा धावा किती झाल्यात, 19व्या डावात त्यांनी किती केल्यात? 98. पहा 98 वजा 76 बरोबर 22. या 22 ही सरासरी कितव्या डावानंतर आहे? 18व्या डावानंतर किती आहे? 22 सरासरी. आपल्याला काय विचारलंय? 19व्या डावानंतर किती? 4ने वाढते, म्हणजे 22 अधिक 4 19व्या डावात किती? 26. किती उत्तर येईल? 26. पहा, अंकिताच्या आईचे वय तिच्या वयाच्या 2.5 पट आहे आणि तिच्या भावाच्या 4 पट आहे, त्यांचे एकूण वय 66 वर्ष आहे. तर अंकिताच्या भावाचे 2 वर्षानंतरचे वय किती? वयवारीवरील प्रश्न आहे पहा. अंकिता तिच्या आईचं वय दिलंय, आपण आईचं वय यक्स मानू, आई बरोबर यक्स. काय दिलं? अंकिताचे वय किती आहे? आईच्या म्हणजे यक्सच्या 2.5 पट आहे.
मग आपल्याला असं लिहिता येईल का, 1/2 छेद 2.5 बरोबर ही अंकिता. त्याच्यानंतर तिच्या भावाचं वय दिलंय, आईच्या वयाच्या किती आहे, आईच्या वयाच्या 4 पट. कुणाचं वय आहे, भाऊ. तर असं लिहिता येईल 1/4 बरोबर भाऊ. त्याच्यानंतर काय दिलंय आता पहा, आईचं वय किती आहे एक्स अधिक तिच्या अंकिताचं वय किती आहे 1/2.5 अधिक तिच्या भावाचं वय किती आहे 1/4 आणि यांच्या टोटल वयाची बेरीज किती आहे 66 वर्ष. यांचा लसावी काढायचा. पहा लसावी येईल 20, 20 वयासाठी इथं 20ने गुणावं लागेल, म्हणजे इथं येईल 20 एक्स अधिक 2.5 गुणिले 8 म्हणजे 2.5 गुणिले 8 बरोबर किती 20, म्हणजे इथं काय येईल 8x येईल अधिक 4 पंचे 20 म्हणजे 5x, इथं येईल 5x बरोबर 66. पहा 20 20 आणि 8 28 आणि 5 33, म्हणजे 33 एक्स छेद 20 बरोबर किती 66. हे 20 पुढे जातील, मग एक्स बरोबर 66 गुणिले 20 भागिले 33, 33 एक 33, 33 दुने 66, म्हणजे काय राहिलं 2 गुणिले 20 बरोबर 40. मग ही 40 किंमत कुणाची आहे एक्सची, एक्स ही किंमत कुणाची आहे आईची, म्हणजे आईचं वय किती आहे 40. आपल्याला काय विचारलंय 2 वर्षानंतर भावाचे वय. आता भावाचे वय किती आहे 1/40, सॉरी 1/4 म्हणजे 40/4, 4 10 40, हे 10 वर्ष पण कधीचं आहे आजचं वय. आपल्याला विचारलं काय 2 वर्षानंतर, म्हणजे हे 10 अधिक 2 म्हणजे किती 12 वर्ष. 2 वर्षानंतर किती अंकिताच्या भावाचे वय किती होईल 12 वर्ष. मग आपला पर्याय क्रमांक 3.